नमस्कार मित्रांनो, तुमच्याकडे भाजीचं काहीही नसेल तर ही भाजी नक्की ट्राय करून पहा. कमीत कमी सामग्रीमध्ये होऊन तयार होते. तर आधी कढईमध्ये तेल टाकून तेल छान गरम करून घ्यायचं. मोहरी, कढीपत्ता टाकायचा, तडकू द्यायचा. मग उभा कट केलेला कांदा टाकायचा आहे. कांदा थोडा जास्तच टाकायचा. नंतर टमॅटो टाकून परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर बेसिक मसाले टाकायचे आहे. एक चमच मिरची पावडर, चवीनुसार मीठ, हळद, कोथिंबीर हे सर्व टाकून मसाले छान परतून घ्यायचे आहे. मसाले व्यवस्थित परतले नाही तर जगातली कोणतीही भाजी चांगली होणार नाही. परतल्यानंतर एक वाटी बेसन टाकायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर टाकून थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे झुणका परतायचा आहे. झुणका पातळ पण करू शकतो किंवा मोकळा पण करू शकतो. तुम्हाला जसा हवा असेल तसा तुम्ही करून घेऊ शकता. यामध्ये थोडीशी कोथिंबीर पुन्हा टाकून लिंबाचा रस टाकून चटपटीत असा हे झुणका रेडी झालेला आहे. तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करा. Thank you.